दादा, तुमचं नाव सांगा आणि आता हे कळवंडे धरणाची जी पिचिंग खचलेलं आहे त्याबद्दल नक्की लोकांना धोका काय आहे याचा?
माझं नाव वसंत उदेक, मी इथला शेतकरी आहे आणि हे सर्व शेतकरी आहेत माझ्यासोबत. परिस्थिती अशी आहे की धरणाची परिस्थिती सुमारे पंधरा दिवसापूर्वी जी झाली होती ती दुरुस्त केली, परत आताच्या पावसात, रात्रीच्या पावसामध्ये तीच परिस्थिती झाली, पहिल्यापेक्षा अति बिकट परिस्थिती झाली. म्हणजे धरणाचं पाणी आता आटवायला सुरुवात केली आहे, नाहीतर धरणाची परिस्थिती इतकी बिकट होणार आहे की खालच्या आमच्या वस्तीला फार धोका निर्माण झाला आहे. त्या वस्तीसुद्धा हलवण्याची गरज आहे अशी तहसीलदार साहेब वगैरे येऊन गेले, त्यांचे जेई मोठे वरचे वरिष्ठ अधिकारीसुद्धा येऊन गेले, ते काही सांगत नाहीत ह्याच्याबद्दल, ठाम असं काही सांगत नाही. शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे, ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे, म्हणून आम्ही सगळेजण इकडे पाहायला आलो आहे, अशी परिस्थिती आहे. धन्यवाद.
नाही, साधारण अ, हे धरणाचा परिणाम समजा अ, दुर्दैवानं कुठली घटना घडली तर खाली किती गाव बाधित होतील धरण?
जवळपास सात ते आठ गाव, शेजारचे गाव हे सर्व बाधित होतील आहे आणि पिण्याच्या पाण्यासाठी पाच ते सहा गाव वंचित राहतील आणि शेतीच्या पाण्यासाठी चार ते पाच गाव वंचित राहतील आहे.
नमस्कार, मी कळवंडे गावातला नागरिक आहे विजय कृष्णा पानगले. हे बघा, आज कळवंडे गावाची खरंच अतिशय या धरणामुळे बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. या कळवंडे या धरणाचा मला वाटते एक वर्षापूर्वी ह्याच काम केलेला होता, तोच काम त्यांनी रिटर्न खोलून काय का पैसा कशा पद्धतीचा आला, काय पद्धतीचा आला हे काय आम्हाला माहिती नाही, परंतु ते पैशाचा हा त्यांनी काम केलेला आहे. तो बघा त्या बाजूला मी तुम्हाला दाखवतोय, त्या बाजूला तो पहिला भाग घसरला होता एक पंधरा दिवसापूर्वी, त्याचा काम त्याने नुसता तात्पुरता माती टाकून केला तरी सुद्धा तो दाबला आहे. परंतु आज रात्री हा उर्वरित भाग घसरलेला आहे, अजून उर्वरित भाग शिल्लक आहे, तो सुद्धा मला वाटतं काही दिवसांत घसरू शकतो. की आज कळवंडे गावाची एवढी बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे की आज बघा ह्या वेळेस सेम मे महिन्याच्या परिस्थिती सुद्धा या धरणामध्ये पाणी नव्हता की ह्या लिकेजचं काम त्याने मे मध्ये चालू केला. मे मध्ये आम्हाला खरोखरची या शेतकऱ्यांना पाण्याची गरज असते. आज सर्वांना कलवण चिपळूण तालुक्यामध्ये आज कळवंडे गाव हा कृषी पंढरी गाव म्हणून ओळखला जातो. या कळवंडे गावामध्ये चिबूड काकडी असो, भाजीपाला असो, कलिंगण असो, अशा विविध पिकं या कळवंडे गावामध्ये घेतली जातात. आज कळवंडे गावाची जी कृषी पंढरी आज म्हटली जाते, परंतु या कळवंडे डॅम हा यंदा मे मध्ये भरला नाही आणि आता या डॅमची अशी परिस्थिती झाली की आता या डॅममध्ये सुद्धा पाणी राहणार नाही आहे. परंतु ह्या डॅमची जर अशी अवस्था झाली तर आमचा हा संपूर्ण कळवंडे गावातला नाही तर तसे एक कोंड्यापासून कोंडे, पाचाड, शिरळ हा संपूर्ण गाव पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहील तो राहील, परंतु त्यांच्यापासून या पाण्यापासून जे शेती शेतीचं शेतीचा मार्ग आहे ते शेतीपासून सुद्धा हे लोक वंचित राहणार आहेत. आज कळवंडे गावाचेच नाही तर आज पंचक्रोशीतल्या लोकांचे ह्या पाण्यामुळे हाल होणार आहेत. की या गोष्टीची सरकारने दखल घ्यावी, नाहीतर जमत नसेल तर आमच्या या कळवंडेच्या शेतकऱ्याच्या खात्यात पाच लाख रुपये टाका. निदान जी शेती करण्याची शेतकऱ्यांना जम जमणार नाहीच आहे, कळवंडे धरणात पाणी राहणार नाही, परंतु त्या त्या पैशाच्या तुटपुडी तुटपुडी मजुरी का देतील काय पैसे, त्या पैशाच्या आधारे माझा शेतकरी जगल.
तुमचं नाव काय दादा आणि काय नेमकं झालं इथे?
माझं नाव मंगेश शांताराम जाधव आणि या कळवंडे गावचा मी आज जवळजवळ माझं वय आता सत्तेचाळीस वर्ष झालेलं आहे. आम्ही पाहिलेलं आहे, एकोणीसशे ऐंशीमध्ये धरण बांधताना पाहिलेलं आहे. माझं घर ह्या धरणापासून अर्धा किलोमीटरवरती नदीपात्राच्या शेजारी आहे. आज गेल्या दोन महिन्यापासून, दोन ते तीन महिन्यापासून आम्ही भीतीच्या सावटाखाली राहतोय आणि ह्या धरणाला लिकेज यापूर्वी नव्हता, परंतु गेल्या वीस वर्षापासून या गावामध्ये अगदी धरणालगत ज्या क्रेशर झालेल्या आहेत, खाणी झालेल्या आहेत, त्याची ब्लास्टिंग होऊन, त्याशिवाय गेल्या दोन महिन्यापूर्वी नदी क्षेत्र धरणा क्षेत्र धरण क्षेत्राच्या खाली अगदी भिंतीलगत एक विहीर मारली गेली आणि त्या विहिरीची एवढी जोरात ब्लास्टिंग होत होती आणि ती झालेली आहे आणि त्यामुळे यावर्षी ही लिकेज आणि गलती झालेली आहे. आणि याला सर्वस्वी कारणीभूत असतील तर ह्या गावात असणारे लोक, काही लोक ज्या योजना आणतात परंतु त्या योजना राबवताना त्यापासून लोकांना किती.
आज आम्ही कळवंडे धरण जे आहे चिपळूण तालुक्यामध्ये इथे आलेलो आहे. आम्हाला सकाळी माहिती प्राप्त होता सकाळी आम्ही अ, जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्ह्याचे जे अ, अधीक्षक अभियंता आहे, कार्यकारी अभियंता आहे आणि त्यांच्या संपूर्ण टीम जे चिपळूणमध्ये कार्यरत आहे त्यांना आम्ही कळवंडे ड- धरणात यांच्याकडे पाठवलं होता. आणि सकाळीपासून आपल्याला माहिती आहे की इथे दिसतोय की जे अ, रेक्टिफिकेशनचे जे काम सुरू आहे ते सकाळीपासून सुरू आहे. आता नऊ आता जवळजवळ नऊ वाजतापर्यंत काम सुरू आहे. आता असं आहे की आपल्याला माहिती आहे आपल्या जिल्ह्यामध्ये मागच्या दहा दिवसापासून ऑरेंज अलर्ट आहे आणि काल आणि आज रेड अलर्ट होता आणि उद्यासुद्धा ऑरेंज अलर्ट आहे. आणि आता हेच आम्ही अ, प्रशासना म्हणजे आपले जे विभाग आहे त्या विभागला हे सूचना दिलेल्या आहेत की पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्याला युद्ध पातळी.